पहले आए, इतनी गंदी गालियां देते हैं वो, प्रधानमंत्री को ये शोभा नहीं देता। वो पवार साहब के लिए बोले भटकती आत्मा, ये शोभा देता है प्रधानमंत्री जैसे व्यक्ति को? शरद पवार जी की इतने सीनियर नेता हैं देश के, आपकी उनसे वैचारिक भिन्नता हो सकती है, अलग अलग पार्टी में हो सकते हैं, लेकिन थोड़ी सी इज्जत तो रखिए। चौरासी साल की उम्र है शरद पवार जी की, मोदी जी की चौहत्तर साल की उम्र है, दस साल बड़े हैं उनसे, और उनको कहते हैं भटकती आत्मा। ये तो सड़क छाप बात है। वो uddhav thackeray जी को कहते हैं, क्या बोले uddhav thackeray जी को? नकली संतान। uddhav thackeray जी को कहते हैं नकली संतान। ये कोई भाषा है प्रधानमंत्री की? इस तरह से बोलते हैं प्रधानमंत्री? ये शरद पवार की बेइज्जती नहीं है, ये uddhav thackeray की बेइज्जती नहीं है, ये महाराष्ट्र के एक एक व्यक्ति की बेइज्जती है। इस बार जब वोट डालने जाओ तो ऐसा बटन दबाना कि महाराष्ट्र की इज्जत ऊंची हो और महाराष्ट्र की बेइज्जती का बदला लिया जाए। दोस्त।
दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल म्हणजे भाजपला सत्तेपासून दूर ठेवणारा नेता. दोन वेळेस आम आदमी पार्टीनं दिल्लीमध्ये सत्ता स्थापन केली. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, दिल्ली विधानसभेमध्ये सत्तर जागा असताना पहिल्या निवडणुकीमध्ये अरविंद केजरीवालांच्या नेतृत्वाखाली आम आदमी पार्टीने अडुसष्ट जागा जिंकल्या आणि दोन की काय भाजपला मिळालेल्या होत्या. दुसऱ्या पंचवार्षिकमध्ये आम आदमी पार्टी अजून ताकदीनं लढलेली जरी असली तरी प्रधानमंत्र्यांच्या वेगळ्या वेगळ्या ध्रुवीकरणाच्या राजकारणामध्ये सत्तर विधानसभेच्या जागेपैकी आम आदमी पार्टीला बासष्ट जागा मिळाल्या आणि आठ जागा भाजपला मिळाल्या. तरीही निर्विवादपणे आम आदमी पार्टी दिल्लीमध्ये सत्तेवर आली. परंतु आम आदमी पार्टीनं दिल्लीत केलेलं काम, मग ती जिल्हा परिषद आणि तिथल्या शाळा सुधारण्याचं काम असेल किंवा आरोग्य सुविधा अत्यंत चांगल्या पुरवणे असेल दिल्लीच्या साडेतीन कोटी जनतेला शंभर टक्के वीज मोफत त्या ठिकाणी देण्याचा प्रकार असेल, किंवा सगळ्यात महत्वाचं तिथल्या तरुणांचे, तरुणींचे, महिलांचे, बेरोजगारांचे प्रश्न सोडवण्यामध्ये आम आदमी पार्टी यशस्वी झालेली असताना भाजपला काहीच करता येत नाही म्हणून त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप आम आदमी पार्टीवर किंवा केजरीवालांच्या नेतृत्वावर केले. ज्या भ्रष्टाचाराच्या विरोधात अण्णा हजारेंच्या सोबत arvind kejriwal देशाला समजले, त्याच केजरीवालांच्या विरोधात नंतर अण्णा हजारे त्या ठिकाणी गेले, कारण त्यांना तसा आदेश होता. पण या सगळ्या गडबडीमध्ये, भाऊगर्दीमध्ये arvind kejriwal सारखा नेता दिल्लीच्या सत्तेमध्ये दोनदा बसला आणि आज दोन हजार चोवीस मध्ये दिल्लीसह पंजाब सुद्धा अरविंद केजरीवालांनी त्यांच्या आम आदमी पार्टीच्या नेतृत्वाने जिंकली. आज दोन राज्य आहेत त्यांच्या ताब्यात. एवढं होत असताना मद्य घोटाळा दिल्ली सरकारने केला, या खोट्या केसच्या माध्यमातून आम आदमी पार्टीला आणि अर्थात दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना भाजपने बरोबर अडकवलं आणि त्याच्यामध्ये त्यांना अटक केली. वर्ष दीड वर्ष झालेलं असताना अरविंद केजरीवालांना मागच्या एप्रिल महिन्यामध्ये परत एकदा मुख्यमंत्री असताना सुद्धा त्या ठिकाणी अरविंद केजरीवालांना अटक झाली. ही अटक तशी केजरीवालांसाठी आश्चर्य करणाऱ्या होती, कारण प्रत्यक्ष त्यांचा त्या भ्रष्टाचारामध्ये संबंध नाही असं ते ठणकावून सांगत होते, कारण भ्रष्टाचार हा झालेलाच नाही. परंतु ईडीला कुठल्याही माध्यमातून कायद्याचा बरोबर गैरवापर करून ईडीला केजरीवालांना त्या ठिकाणी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं होतं आणि तसंच केलं. आणि अरविंद केजरीवालांना छळण्यासाठी किंवा मुख्यमंत्र्यांना अटक झाल्यावर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यावर सरकार अस्थिर होईल आणि मग भाजपला काहीतरी तिथं कुरघोडी करून सत्ता स्थापन करावं लागेल किंवा मग शेवटी राज्यपालाच्या नायब राज्यपालांच्या हातात तिथली सत्ता देऊन केजरीवालांचा राजकीय अस्त करण्याचं स्वप्न भाजपने बघितलं होतं. काल परवा जी काही मुंबईमध्ये महाविकास आघाडीची सभा झाली तिथं केजरीवालांनी स्पष्ट सांगितलं की माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं आम आदमी पार्टीच्या सरकारला दिल्लीत छळलं जात आहे, मला अटक केली म्हणाले, केजरीवालांना अटक झाली आणि केजरीवाल शुगरचे पेशंट असताना सुद्धा आतमध्ये पंधरा दिवस केजरीवालांना औषध उपचार त्या ठिकाणी मिळाले नाहीत. इन्शुरन्सवर दिवसातून चार वेळेस इंजेक्शन घ्यावं लागतं तेव्हा ते व्यवस्थित त्या ठिकाणी राहू शकतात. असं असताना त्यांना पंधरा दिवस छळछळ छळण्यात आलं आणि इन कॅमेरा जेलमध्ये त्या केजरीवालांवर लक्ष ठेवलं जातं. दोन कॅमेरे केजरीवाल केजरीवालांच्या दिवसभरातल्या हालचालीवर लक्ष ठेवतात. त्याचं कनेक्शन प्रधानमंत्री महोदयांच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी कॅमेरेवर पाहिलं जातं. इतकं लक्ष केजरीवालांच्या प्रत्येक हालचालीवर आहे. परंतु केजरीवालांनी स्पष्ट सांगितलं की मी दिल्लीतून सरकार चालवणार आणि हे सगळे गडबडून गेले. आणि आता त्याचं प्रायश्चित म्हणून मग नंतर संजय सिंहाला त्यांचे जे खासदार आहेत त्यांना जामीन मिळाले आणि आता केजरीवालांना सुद्धा मिळाली. आज केजरीवालांनी भाजपच्या कार्यालयावरच त्या ठिकाणी हल्लाबोल करण्याचा प्रयत्न केला, कारण arvind kejriwal मुख्यमंत्र्यांच्या पीएला सुद्धा अटक झाली. आता हे बाद झालं, किती छळ सहन करायचा? भाजपनी काय तो सूड उगवून टाकावा आणि आम्हाला सगळ्यांनाच अटक करून टाकावी अशी, किंवा नाहीतर आम्ही अजिबात सुट्टी देणार नाही, हा मुद्दा घेऊन केजरीवाल आता रस्त्यावर उतरले आणि दिल्लीतल्या आम आदमी पार्टीच्या कार्यालयातून दिल्लीतल्याच भाजपच्या कार्यालयापर्यंत त्यांनी पायी त्या ठिकाणी मोर्चा काढलाय. वादळ, चर्चा किंवा ह्या सगळ्या गोष्टी राजकीय बरीच घडामोडी घडतायत, परंतु भाजपला टप देणारा, भाजपची खरंच जिरवणारा किंवा भाजपला सळो की पळो करून सोडत सत्तेपासून दूर लोटणारा arvind kejriwal सारखा नेता हा कायद्याने प्रत्येक ओळीवर किंवा शब्दावर बोट ठेवून जर भूमिका मांडत असेल तर तिथं भाजपचं चालणार नाही, हे आता देशातल्या लोकांच्या लक्षात आलंय. म्हणून जनतेच्या दरबारात उतरून भाजपला आता तो काही जो काही सवाल असेल ते करण्यासाठी केजरीवालांनी बंड पुकारलंय. त्यांना अटक होईल, त्यांना पुढे जाऊ देणार नाही, मग आंदोलनाचा त्या ठिकाणी अजून भडीमार होईल. परंतु मुंबईतल्या बीकेसी वरच्या पाचव्या टप्प्यातल्या लोकसभे निवडणुकीच्या इंडिया आघाडीच्या सभेमध्ये केजरीवालांनी जे जे काही भाषण आणि वक्तव्य केलं हे देशातल्या प्रत्येक नागरिकाला परत एकदा आत्मपरीक्षण करायला लावणारं त्यांचं स्टेटमेंट आहे की अत्यंत क्रूरपणे भाजप छळते आणि दुसराच पुतीन या ठिकाणी भारतात सत्तेवर आहे. कारण पुतीन जसं शत्रूंना ताब्यात घेतो, छळतो किंवा त्यांना सगळ्यांना अटक करून टाकतो, त्याच पद्धतीनं आता केंद्र सरकारची, मोदी सरकारची सुद्धा तीच व्यूहरचना असेल तर सगळ्यांना यांच्या विरोधात येऊन लढावं लागेल. म्हणून जर केजरीवाला kejriwal यांना जेलमध्ये टाकायचं नसेल तर मग इंडिया आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा, आणि जर भाजपला जिंकवायचं असेल तर मग भाजपला मतदान करा, म्हणजे मग केजरीवाल आतमध्ये परत एकदा अटक होईल दोन जूनला. अशा पद्धतीचं भावनिक आवाहन त्या ठिकाणी करण्यात आलं. मित्रांनो, मला एवढंच सांगायचंय, ज्याच्यात दम आहे, ज्याचा राजकीय प्रवास निस्वार्थी आहे आणि जो प्रामाणिकपणे जनतेची सेवा करतो किंवा लोकांमध्ये राहतो अशाच माणसाला छळलं जातं. हा व्यवस्थेतल्या निसर्गाचा नियम आहे आणि तो नियम जर मोडीत काढायचा असेल, प्रामाणिकपणापासून अजिबात लांब जायचं नाही आणि कुठलंही घेतलं हातात घेतलेलं काम हे तडीस घेऊन जायचं आणि तिथं यश मिळवायचं, हे ज्याला जमतं तेच कितीही शत्रू अंगावर आले तरी त्यांना रोखून पुढे जाण्याची ताकद ही लढणाऱ्या मावळ्यामध्येच असते, हे केजरीवालांनी दाखवून दिलंय. बाकी हाती चले बाजार आणि कुत्ते भोके हजार ही राजकीय परिस्थिती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यासह देशाच्या कानाकोपऱ्यात सुरू आहे आणि ते वास्तव आहे. बघू पुढे काय होत आहे ते. पण जाणीवपूर्वक सत्ताधाऱ्यांकडून प्रत्येक पार्टीचा आणि नेत्यांचा होत असणारा छळ हा भविष्याच्या राजकारणाला एक वेगळीच दिशा देणारा असेल हे नाकारता येणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.